आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत टिकीट्स सुपरमार्ट टिकीट्सचा फायदा जास्तीत जास्त फायदा तांदूळ आणि तृणधान्य कडधान्य खाद्यतेल दुग्ध उत्पादने मसाले कॉस्मेटिक्स स्टेशनरी क्रीडा साहित्य कपडे फर्निचर इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे सायकल्स फुटवेअर खेळणी भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते सात टक्क्यांपर्यंत सूट यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही फ्रीज इलेक्ट्रॉनिक वस्तूवर सूट ते साठ टक्क्यांपर्यंत करा एकावर एक फ्री वस्तू मिळवा यामध्ये घरगुती उपकरणे कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव एक ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट पत्ता पंचवटी टॉकीज रोड छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ खरेदीचा आनंद लुटा बाहेर कुठेही न जाता आजच या टेकिट मॉल मध्ये नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी इचलकरंजी शहरातील तांबे अकॅडमीमध्ये प्रीत कुमार साहू या परप्रांतीय बांधकाम कामगाराचा पाचव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे इचलकरंजी शहरामध्ये तांबे अकॅडमी येथे बांधकामाचं काम, काम सुरू आहे या ठिकाणी साहू परिवार बांधकाम करण्यासाठी आलेला आहे तांबे अकॅडमीच्या पाचव्या मजल्यावर काम सुरू होतं त्यावेळी प्रीतकुमार साहू या ठिकाणी आला असता त्याचा पाचव्या मजल्यावरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला याची माहिती तेथील शिक्षकांना व तिथे काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना मिळताच त्यांनी प्रीतकुमार साहू याला उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता दुर्दैवी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं त्यानंतर घटनास्थळी गावभाग पोलिसांनी धाव घेऊन तपास केला यावेळी प्रीतकुमार साहू हा त्याचा तोल जाऊन पडला असावा असं काहींनी वर्तवलं आहे तर प्रीतकुमार साहू याला दारूचेही व्यसन होतं त्याचे आई वडील याच बांधकामावर काम करत होते त्यामुळे प्रीतकुमार साहू याने पाचव्या मजल्यावरून जाऊन आत्महत्या केली आहे का की त्याचा तोल जाऊन खाली पडला आहे याचा तपास गावभाग पोलीस करत आहेत या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया ऑपरेशन थिएटर सुसज्ज कॅथलॅब सुसज्ज अठ्ठावीस बेडचे आय सी यू सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर फ्री होम सॅम्पल कलेक्शन दहा सूट यामध्ये रक्तलग्वी व इतर काही सुसज्ज स्पेशल रूम जनरल वॉर्ड चोवीस तास अॅम्ब्युलन्स सेवा सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल निरामय रोड बोहरा मार्केट इचलकरांची फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन